तोडीचा आणि जोडीचा सतीश मुढे आटपाडीचा आणि कुस्ती बघायची आहे बघा. अंतिम राहणार आहे.
एक नंबर जे आहे ना, एक
सूचना दिलेल्या आहे.
हे तीन नंबर चालू आहे आता, अजून दोन कुस्त्या आहेत.
सूचना म्हटलं जातं. कुस्ती कशी केली जाईल, काय करायला लागेल, काय केल्यानंतर काय मिळेल, हे सायकॉलॉजी मानसशास्त्र आहे. बघा आक्रमक कुस्ती आहे, काटा कुस्ती आहे. बाळू अपराध आणि सतीश मुढे. धन्यवाद. अनेक कुस्त्या त्या दोघांनी बी गाजवलेल्या आहेत मंडळी. चला अभिजित मोरे आणि सुदेश ठाकूर, विट्याचा वाघ अभिजित मोरे मंडळी. मी त्याची सूचना कपडे काढल्यानंतर त्याचा बायोडेटा सांगतो. गर्दन खेळ पंच के पकड डावा उजवा पवित्रा रोखून कुस्ती.
ए ह्याला सांग, ह्याला सांग, बॅग आणि ती आण मग.
अशीच कुस्ती झाली मंडळी.
ते ह्या मरगरला सांग येत ना आलो.
अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला बेळगावला सत्तर आणि हरिश्चंद्र बिराजदार.
मरगर काय सांग की. आबाजी बॅग सीटा मागं ठेवली आणि चप्पल तेवढी पायात घालून आणखी चाललोय आम्ही इथनं गाडीनं.
तारीख लक्षात ठेवा, अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला बेळगावला युद्ध झाली.
तू का गा गाडी जाईल रा.
सतपालनं महाराष्ट्राला आव्हान दिलं होतं आणि आव्हान कुणी स्वीकारलं असेल तर गणपत आंदळकर आणि मारुती मानेला
आबा व्यवस्थित
आटपाडीचं आहे का पलीकडचं?
विचार पडला, महाराष्ट्राला जो पैलवान आव्हान देतोय आपण हारलो आता सिद्ध होईल.
आणि अलीकडचं कुठलं आहे?
त्यावेळेला कुणाला जोडायचा
सांगलीच आहे.
फसतंय फसतंय.
सतपालला हे त्यांच्या ध्यानात आलं आणि हरिश्चंद्र बिराजदारला तयार केला आणि बेळगावला कुस्ती घेतली अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर ला. सांगली थंडर डावावर सतपालना हरिश्चंद्र बिराजदार नावाला मारलं होतं. टाळ्या वाजवा, तो कुस्तीचा इतिहास आहे, चालता बोलता इतिहास आहे. जे इतिहास विसरतात ते इतिहास, जे इतिहास जपतात ते इतिहास विसरू शकत नाही. पटाची पकड घेतली होती.
ए आबा व्यवस्थित सावध येईन.
पंचांचा कणका निर्णय बाळू अपराध आणि सतीश मुढे असा कुस्तीचा ध्यास आहे. आणि एकोणीसशे एकसष्टची आठवण सांगतो, हिंद केसरी मारुती माने आणि हजरत पटेलची कुस्ती शाहू कासबागला घेतली.
अण्णा गाव तेवढ्या घरट्याच
काय म्हणतोय लक्षात ठेवा. सुरुवातीला मारुती मान्याला कुणी पाडला असेल तर बसलिंग करत तिने चितपट केलं.
मॉडेल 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 मॉडेल.
त्याच्यानंतर हजरत पटेलनं एकोणीसशे एकसष्ट ला चितपट केला आणि हात वचपा काढण्यासाठी मारुती मानेने एकोणीसशे पासष्ट ला बेळगावला कुस्ती घेतली आणि तिथं हजरत पटेलला चितपट केला. असा कुस्तीचा इतिहास आहे. सांगली जिल्ह्याचा महान इतिहास आहे. सांगली जिल्हा आणि खानापूर तालुका कुस्तीचा आरग आहे. बेनापूरचे श्रीरंग शिंदे, रावसाहेब अण्णा काय होते आपल्याला माहिती आहे. अनेकांची ख्याती लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब कुस्तीची मैदान घेत होती आणि त्यांच्या आदर्श म्हणून कुस्ती फार मोठ्या कुस्तीचे मैदान घेत होते आणि हनुमंतराव पाटील साहेबांचा आदर्श फार मोठ्या कुस्ती क्षेत्राला लाभला.
हा बसवा बसवा.
त्याचप्रमाणे विठ्ठल दादासाहेब पाटील उर्फ आबासाहेब पाटील पहिल्या विट्याचं प्रतीक म्हणून मानलं जातं. त्यांचाच वसा आणि वसा घेऊन लोकनेते हनुमंतराव पाटलांनी कुस्ती जिवंत ठेवली आणि त्यांचाच आदर्श माजी आमदार सदाशिव भाऊंनी कुस्ती कला जिवंत ठेवली.
ठोकट ना.
आता कुस्तीचा इतिहास चालता चालता मध्ये कुस्ती घ्या. कुस्ती कोणाला दिली जाणार नाही. हे बंद कडेला दाबायचं, त्याने कडेला दाबायचं चालणार नाही. मध्ये राऊंड मोकळा आहे. मागे सरून कुस्ती करायची नाही. न मागे सरता कुस्ती करणारा महाराष्ट्राचा एकमेव पैलवान सांगतो, सिकंदर शेख. टाळ्या वाजवा की जरा, या छोट्या मैदानाला ती येऊन गेला. अहो.